Guys, welcome back to a new day and new vlog. तर आता आम्ही सकाळ सकाळी दोघं जण चाललोय पोस्ट ऑफिसमध्ये पैसे काढण्यासाठी लाडक्या बहिणीचे. आणि हा माझ्या बरोबर येतोय, त्याचं तुम्हाला कारण समजलंच असेल का येतोय ते.
मला खातो.
आणि हे बघा आमचा युगू, बाय बाय. झोपेत न उठलाय. चलो बाय, येतो आम्ही दहा मिनिटात. हो, अजून एक दही.
आणि दूध आणायचं असलं तर.
हा, दूध पण. आणि आज आमचा बिर्याणीचा प्लॅन आहे, तर येतं येतं सामान पण आणायचं बिर्याणीचं. आणि बिर्याणी कोण करणार आहे माहितीये का?
दीदी, मी नाही म्हणणार ना, मला लय कंटाळा आलाय.
नाही, कोणी का करा ना, माझा इथं खायचं काम आहे, मला बिर्याणी येतच नाही.
तू करशील मसाले भात.
चलो, मी सामान घेऊन आली आहे आणि साहिलला स्टुडिओवरती एक अर्जंट काम आलं, त्यामुळे तो गेलाय ना. आता मी घरी चालले, आता जाऊन आवरायचं वगैरे, आम्हाला जरा बाहेर फिरायला पण जायचंय. तर चला बघत राहा पुढे अजून काय काय होतंय ते. त्याच्या आधी आता आमचा नाश्ता चाललाय. डोसे केलेत, काल इडलीचं पीठ राहिलं होतं त्याचं. हे बघा, हा बघा, हा चहा कर, ठेव ठेव ठेव.
नुसता चहा सकाळी पण चहा. लिटल लिटल
नाही, लिटिल लिटिल, एवढी एवढीशा लिटिल लिटिल. जिजाचं, ए जिजाचं गॉगल बघा.
थर्टी थर्टी.
काला चष्मा.
तर आता आम्ही बिर्याणी वगैरे करून चाललोय बाहेर थोडंसं फिरण्यासाठी. आणि हे बघा पाठीमागे हिरो हिरो आमचे. तर फिरणं असंच आम्ही एक लॉंग ड्राईव्हला चाललोय. आपलं म्हटलं आता नाश्ता वगैरे केलाय, बिर्याणी खायची पण अजून वेळ आहे, तर मग म्हटलं चला लॉंग ड्राईव्ह फिरून येऊया. जिजाला आणि युगला पण तेवढंच बाहेर बरं वाटेल, त्यामुळे आम्ही आता चाललोय. आणि तुम्हाला सांगतो, दमला टाकली आम्ही बिर्याणी. आता बिर्याणीचा दम दिलाय आणि आम्ही येईपर्यंत अशीच ठेवणार आहे, फक्त गॅस बंद करून जाणार आहे, जेणेकरून दम चांगला बसेल. सगळं आवरलंय वगैरे, भांडे वगैरे घासून झालेत. आणि बघा युग, चला आवरा. You looking so handsome.
चलो, thank you.
<laughs> ए चल ना साहिल.
कपडे चेंज.
हम्म, चल शर्ट भारी दिसतो
पप्पांना
हा का?
हा.
तरी म्हटलं. ए कोण कुठं बसतंय?
मिस्त्रीला कपडे चेंज करतो. मी कुठे आहे? मी कुठे आहे? मागे
दाजी तुमच्या शेजारी कोण पाहिजे?
शिस्तीत मागे. नको.
आई ग, साहिलन आलाय का रे?
चल म्हणायचं, चल जा, चल जा.
बाय.
तुला म्हण चल, म्हण चल जा. सीट मागे घेतली, चालेल, पाय धरते.
युगू
गेला मस्त.
आ थांब अरे, थांब थांब.
तुझं पाय.
दिसला भारी सायल्या.
इतका वेळ इतका वेळ सीएनजी वाल्यांनी आम्हाला थांबून ठेवलेलं का तर प्रेशर कमी, प्रेशर कमी. आमचे दाजी गेले आणि म्हणले की तिथे जाऊन पटकन आमचं आम्हाला उशीर होतोय. काय म्हणलं तिथे जाऊन? शब्दातच पॉवर आहे, काही का म्हणा ना, शब्दात पॉवर आहे. तिथं गेलं आणि तिथून परत रिटर्न येईपर्यंत सीएनजी चालू झाला. विषयच नाही, हार्ड आहे विषय.
माझ्यासोबत कोण आहे?
मिवनी <laughs>
जाऊ नका नाही म्हणू.
नुसता
लावलं लावलं.
नाही घेऊ मला का हे लय बाबा ही करते मला.
हा ना.
उलट फेमस होती माझ्यामुळे का ना हो दाजी.
मला कशाला फेमस व्हायचंय, मला कुठं जायचंय.
हे बघा आमचे दोन्ही पण लेकरू कसे झोपलेत. हे बघा जिजाची डिझाईन. पाय पाय जिजा लिहिलंय जिजा काहीतरी लिहिते आणि म्हणते जिजा.
जिजा लिहिलंय त्याने, जिजा. लिहिताना लिहिताना म्हणते जिजा लिहिलंय जिजा.
झोपलं. आमची लॉंग ड्राईव्ह ही झाली पिंपरी चिंचवड इकडे. पिंपरी चिंचवडला आलो होतो. आता वडापाव आम्ही घेतलाय. वडापाव संपत पण आलाय. <laughs> आता घरी गेलो बिर्याणी खायची. साहिल कसं वाटतं तुला लॉंग ड्राईव्हला आल्यावर?
नाही
हा
तुला कसं वाटतं?
मला छान वाटतं वडापाव खातोय मग.
हा. बिर्याणी खाणार आहे आम्हाला त्याची एक्साइटमेंट असं नाही कधी खातोय बिर्याणी.
येस, दम पण चांगला बसला असेल म्हणून अजून जास्त एक्साइटमेंट आहे.
हा ना. तू ऐक ना, कांदा चिर गेले गेले पाहिजे.
येस
लिंबू आहे ना?
आहे.
आहे. त्याला मी म्हणते फोड
युगा युगा
तुम्हाला पाहिजे का आळणी?
तर आवनी खात बसलाय.
मोबाईल नाही, मोबाईल नाही.
होय, आळणी पाहिजे.
घ्या ना घ्या. मला मला वाढ पहिल्यांदा.
हे कलर नाही टाकला.
कलर नाही आमच्याकडं.
नाही कलर नव्हता. वाव सो स्वीट,
संध्याकाळी आणलं टाकला.
स्वीट.
सो झकास.
हे मोबाईल नको येऊ.
मला हे कामच आवडत नाही वाढायचं ते.
काढला चार्जर माहिती आहे का?
Oh no oh no, white rice पण टाक.
ए मम्मा, अरे मागे मोबाईल
वाव
चार्जर पण मागे.
जास्त शिजलाय.
बास बास.
हा.
साहिल खरंच ग्रेट आहे वाढण्या बाबतीत, बिर्याणी करण्या बाबतीत.
ती नाही घ्यायचं येऊ. हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
ही बघ कशात बसली. <laughs> भातू खा,
ए धर, हा धर, हा धर, हे धर युग, हे बघ बाळ,
हे बाळ आलं, बाळ आलं, हे बाळ आलं, युगा युगा बाळ आलं.
फिनिश कर सगळं भातू. ओके ओके का?
धर ते.
हे बघ, हे बघ.
ओ नो, वाव.
तू नंतर जेवणार आहे का तिथे?
जेवण आहे, धर जेव.
जेवणार आहे.
खातोय धर. अयो, संपलं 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 सगळं संपलं. धर युग, धर, खायचं.
गशात माझ्या बापाला असं उघडं सुगडं घेतलं
कावळ्या
नालायक.
कपडे घालत गशात.
आपल्या
नका ग घेऊ व्हिडिओ मध्ये. अगं नका घेऊ, नका नका का मम्मी, नका.
कावळ्या कावळ्या
कसलं दिसतंय उघडं नागडं घेते.
कावळ्या कावळ्या
मी टाकणार तरी पण जा आता.
ए गप.
पारव्या
हा
ए तुझ्या आईला सांग गप बस म्हणा. गप चुप. मम्माला म्हण चुप चुप. जा मला मारे.
जिजा बाबा बाबा बाबांना घोड्या कशी बसते तू? घोड्या कशी बसते दाखव. घोड्या बस, घोड्या बस, घोड्या बस, मागे बस.
बस बस कावली करा.
कवळ्या कवळ्या.
सुस्तावलाय तो.
हा बघा कसा बघतोय.
खुर्ची नको.
ओय बोका बघा आमचा बोका निवांत आयटीत बसलाय.
ए ए बोके.
कसा बस बघतोय बघा.
काय बाय चुकी.
कशाला चुक्की नको घेऊ, ठेवून दे ठेवून दे.
दे इकडे चुकी दे दे चुकी.
आता तिथं वर ठेव, वर ठेव, वर ठेव.
ऐकू.
नाही कोण घेत.
पिल्लू बाळा बाळाची खुर्ची तुझी नाही, तुझी आतमध्ये आहे.
वाजत नाही पापा.
हो वा.
वाचत की.
नाही वा, ह्याच्यात व्यवस्थित एअर पकडली जात नाही.
दे इकडे. ए चल.
हा का
चल.
हा
नाही रे, परत बघ.
हा थोडा एअर बसलं की
थोडं एअर बसेपर्यंत होत.
ही जी जाते का तर नाही, जिथं त्या खुर्ची बसते ना ती वाजते, पण ही वाजा नाही जिजा बसल्यावर.
साडेचारशे घालवले तर. ए, जिजाचा जीव तर आहे का?
अरे ती वाजती नाही.
ए, जिजा जा खुर्च्या आण तुझ्या आतली.
जिजा कुठची घेती?
जा खुर्च्या. किशू आण, किशू आतला किशू आण.
ती क्रिशूने दिली म्हणून ती क्रिशूच म्हणते खुर्चीला त्या.
किशू किशू का काय आहे? हा बघ, हा बघ.
ती क्रिशूने दिली ना त्यामुळे ती म्हणते क्रिशू क्रिशू दे दे दे.
हा. दे.
जागा झाला डॉन, जागा झाला.
हा. ए, तिच्यावर सेम दोघांची हवा गेली. हा बघ.
दे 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 दे.
हॅलो. घरी नाही नाही स्टुडिओवर नाही.
आता मी जेवण वगैरे करून बसले, सगळ्यांनी जेवण झालं नाही बघा. साडू साडू जेवायला बसलेत आणि ह्या साडूसाठी हा साडू जेवायचं थांबलाय चक्क. म्हणजे ते म्हणले की नाही अमर शेठ सोबतच मला जेवण करायचंय वगैरे वगैरे वगैरे. आणि आता हे जेवायला बसले.
बाकी तोंडात जुलाब होणार आहे तुला.
आणि आमचं बबडे बबडे काय लागलं तर सांगा. बो देऊ बरं. हा.